नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मंडळी, लाडकी बहीण योजनेचा अर्ज तुम्ही सुद्धा मराठीतून भरला आहात का? तर ही बातमी तुमच्यासाठी आहे, कारण शासनाच्या या नव्या नियमाने महिलांची धावपळच उडाली आहे. तर मंडळी, या विषयावर सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, राज्य शासनाने महिला वर्गाला खुश करण्यासाठी सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जामध्ये रोज नवनवीन बदल शासनच करू लागल्याने महिला वर्गात या योजनेबाबतचा आता मोठा संभ्रम निर्माण झाला आहे, मोठा गोंधळ निर्माण झाला आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील महिला वर्गाला रक्षाबंधनाची भेट म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची घोषणा केली. तसेच रक्षाबंधनाच्या दिवशी पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये पंधराशे ते तीन हजार रुपये जमा केले जाईल असेही आश्वासन केल्याने राज्यभरात महिला वर्गाची या योजनेचे अर्ज भरण्यासाठी आजही धावपळ सुरू असल्याचे चित्र पाहायला मिळते. तर सुरुवातीला सदर योजनेचे जे फॉर्म शासनाने जाहीर केले त्यामध्येही शासनाने दोन वेळा बदल करून नवीन अर्ज भरण्याचे आवाहन केले. सदरचे अर्ज भरण्यासाठी महिला वर्गाच्या लांबच लांब रांगा सेतू केंद्राबाहेर लागल्याचे सर्वांनी पाहिले आहे. त्यानंतर सदरचे अर्ज हे अंगणवाडी सेविकांकडे भरावे असेही नमूद करण्यात आले. तर सदरच्या योजनेचा लाभ घेण्यासाठी प्रत्येक महिलेचे आधार कार्ड अपडेट असणे व ते बँक खात्याला लिंक असणे बंधनकारक असल्याचे जाहीर करण्यात आल्याने आजही गावोगावी बँकेच्या बाहेर व आधार केंद्राबाहेरही महिलांच्या रांगा दिसून येत आहेत. एवढे व्याप करूनही आजवर हजारो महिलांनी आपले ऑनलाईन व ऑफलाईन अर्ज भरले आहेत. अशातच मुख्यमंत्र्यांनी या योजनेतील पात्र लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये एकोणवीस ऑगस्ट रोजी जुलै व ऑगस्ट असे दोन महिन्याचे तीन हजार रुपये पाठवले जाईल असे पुन्हा घोषणा केल्याने उर्वरित महिलांची सर्वत्र एकच धावपळ सुरू आहे. तर मंडळी, अनेक महिलांनी सदरचे अर्ज हे नजीकच्या अंगणवाडी सेविकांकडे जमा केले आहेत, तर अनेक महिलांनी स्वतः हे अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरले आहेत. त्यासाठी महिला वर्गाकडे तासन तास वेळ घालवला आहे. अनेकदा ऑनलाईन अर्ज भरताना सर्व्हर बंदची खूप मोठी अडचण येत होती. आजही ग्रामीण भागात तशीच परिस्थिती आहे. महिलांना या योजनेअंतर्गत प्रतिमहा दीड हजार रुपये शासन देणार आहे अशी घोषणा झाल्याने राज्यातील प्रत्येक गावोगावी महिला वर्गाच्या बँकेबाहेर, आधार केंद्राबाहेर, सेतू केंद्राबाहेर रांगा लागल्याचे दिसून येत आहे. ज्या महिलांनी अर्ज ऑनलाईन भरले आहेत त्यांनी अर्ज भरला एकदाचा असं म्हणत दीर्घ श्वास सोडला असता तरी आता शासनाने भरलेल्या अर्जाची छाननी सुरू केली असून ज्या महिलांनी ऑनलाईन अर्ज भरलेले आहेत ते सर्व अर्ज इंग्रजी भाषेतून भरलेत का याची तपासणी केली जात आहे. ज्या महिलांनी मराठीतून अर्ज ऑनलाईन भरलेले आहेत ते अर्ज रद्द ठरवले जाणार असल्याची नवीन माहिती समोर आली असून या नवीन समोर आलेल्या माहितीमुळे सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. याबाबत माणच्या प्रांताधिकाऱ्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की शासनाने ही योजना जाहीर केली त्यावेळी त्यांचे निकष काही ठरले नव्हते, त्यानंतर त्यांचे निकष ठरवण्यात आले आहेत, त्यामुळे त्यामध्ये वेळोवेळी बदल करण्यात आले आहेत. आता ही सदर भरलेल्या अर्जाची छाननी करण्याचे काम शासनाने ज्या एजन्सीकडे दिले आहेत त्या एजन्सीच्या सॉफ्टवेअरला फक्त इंग्रजी भाषेची कमांड आहे, मराठी भाषाच त्यांच्याकडे नाही. त्यामुळे सदर योजनेचे ऑनलाईन अर्ज हे इंग्रजीतून भरले जावे. जे अर्ज मराठी भाषेतून भरण्यात आले आहेत ते अर्ज रद्द ठरवले जातील. आता नवीन मिळालेल्या माहितीनुसार ग्रामीण बहुतांशी महिलांनी, अंगणवाडी सेविकांनी व सेतू केंद्र चालकांनी सदरचे अर्ज हे मराठीतूनच भरले आहेत. त्यामुळे या सर्वांमध्ये एकच गोंधळ उडाला असून या सर्वांमध्ये मोठा संभ्रम निर्माण झाला आहे. वास्तविक महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेल्या योजनेच्या पोर्टलमध्ये मराठी भाषेचा ऑप्शन असल्याने हजारो महिलांनी या भाषेतूनच अर्ज भरले आहेत. शासनाला जर इंग्रजी भाषेतून अर्ज स्वीकारायचे होते तर मराठी भाषेचा पर्याय ॲपमध्ये कसा काय दिला असा संतप्त सवाल महिला वर्गाकडून उपस्थित केला जात आहे. तर आजवर भरलेल्या अर्जाचे काय होणार, त्या महिला सदर योजनेसाठी पात्र होणार काय असाही सवाल महिला वर्ग उपस्थित करत असून याबाबत योग्य ती माहिती जाहीर करावी अशी मागणी समस्त महिला वर्गातून होत आहे. तर मंडळी, यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे हे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.